कुणी आमदार व्हा, कुणी खासदार व्हा, पण भावाभावातील एकता कायम असू द्या. कुणी दिल्लीत बसा, कुणी मुंबईत बसा, पण गावागावातली एकता असू द्या. त्यांना लाचार बनवू नका. आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ, कोणी काही देणार नाही आहे. फक्त इलेक्शन होईपर्यंत जनतेचा तुम्ही खेळ मांडलाय आणि गरीब जनता फक्त त्या आसवरती बसलेली आहे. तर त्यांना तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळू नका. उद्या त्यांचे स्वप्न मोडू नका की पैसे भेटणार आहेत, पैसे भेटणार आहेत. कशाला बोलताय? त्यां आम्ही आमचं कष्ट करून खाऊ शकतो किंवा माझे बहीण भाऊ जे पण असतील ते कष्ट करण्या करतील. तुम्ही आज देऊ नका, तुमच्याच्याने होणार पण नाही ते. आणि कोणाला गुलाम बनवण्याचा प्रयत्न पण करू नका. तुमच्या हजार पाचशे रुपयांनी संसार चालणार नाही आहेत. त्यापेक्षा नोकऱ्या द्या ना बाबांनो. स्वतःचं घर चालवण्यासाठी आमच्या गरिबांचा सहारा घेता का तुम्ही? तुम्ही तुमची कामं करत राहा, बाकी जनता जनतेचं काम करतेच, देते ना तुम्हाला वोटिंग. मग खेळता कशाला त्यांच्यासोबत? काही नको आहे तुमचं आम्हाला.